नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना गाजराची खीर दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेले हे गाजर आहे पाव किलो. हे पाव किलो गाजर घेतले, एक वाटी साबुदाणा घेतलेले आहे, एक वाटी साखर घेतले, तूप घेतलेलं आहे, काजू, चारुळे आणि वेलची आणि जायफळची पावडर घेतलेली आणि दूध आहे. हे बघा कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये मी तूप टाकते एक चमचा. हे बघा एक चमचा तूप टाकलेलं आहे मी. आता हे गाजर आहे ना, हे गाजर टाकते, याच्यामध्ये परतून घ्यायचं आपण गाजर. छान खीर होते, तुम्ही अशी करून बघा, एक नंबर होते. आणि आता सणसूद आलेले आहेत ना, मग अशी गोडाचे पदार्थ असे बनवायचे. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी साखर टाकते, चवीनुसार साखर टाका तुम्ही. मी एक वाटी टाकलेली आहे, जेवढं गाजर आहे म्हणून मी तेवढी साखर टाकलेली आहे. आता मी हे चांगलं हलवून घेते. आणि तुम्हाला जर दुधामध्ये करायचं दुधामध्ये पण करू शकता, आणि पाणी टाका, पाण्यामध्ये करायचं तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा करू शकता ही खीर, असं काही नाही आहे दूधच पाहिजे असं. छान लागते, मस्त लागते, एक नंबर. ही बघा साखर चांगली विरघळलेली आहे मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये ना साबुदाणा टाकूया. हे बघा हे भिजवलेले साबुदाणा आहे, हे टाकूया. चांगले भिजवून घ्यायचे, आपण खिचडीला भिजवतो ना असे भिजवून घ्यायचे. तर मी हे चांगले परतून घेते एक जीव करून ना. हे बघा याच्यामध्ये मी काजू आणि चारोळे आणि वेलची आणि जायफळची पावडर टाकून देते, कारण मग चांगली त्याच्यामध्ये परतून जाईल ना म्हणून. हे बघा चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी दूध टाकते, तुम्हाला जेवढी खीर पाहिजे तेवढं तुम्ही दूध टाकू शकता. मी आधी थोडं थोडं टाकते, हलवून घेते पहिलं. हे बघा मी दूध टाकलेलं आहे, तुम्हाला जास्त दूध टाकायला लागेल कारण साबुदाणा ना शिजायला पाहिजे ना. हे बघा चांगलं शिजायला पाहिजे म्हणून जरा जास्त दूध टाका, मग आटून ना कमी होते खीर. आता हे बघा चांगली उकळी येऊन देईल. हे बघा खीर झालेली आहे गाजराची, आणि बघा किती कलर मस्त आलेला आहे. हे बघा किती मस्त कलर कलर आलेला आहे. याच्यामध्ये काय कलर टाकलेला नाही आहे, दूध आणि तूप आणि गाजर. हे बघा याचा याचाच कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, एक नंबर होते. आणि खीर आमची बघा तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडली ना लाईक करा आणि शेअर करा, आणि कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. बघा अशा पद्धतीत बनवा, साध्या पद्धतीत मस्तपैकी सोमवारी बनवा तुम्ही आणि सांगा नक्की.
ही बघा गाजराची खीर तयार झालेली आहे, साध्या पद्धतीत बनवलेली आहे. तुम्ही पण अशी बनवा आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.